शेतीच्या बांधावरून हद्दी खुणावरून होणारे दोघांमधील भांडणे आता लगेचच मिटणार आहेत. महसूल व वन विभागाने आता नवीन निर्णय घेतलेला आहे. खाजगी भूमापक देखील शेतजमीन आता मोजू शकणार आहे. त्यासाठी भूमापकांना भूमी अभिलेखकडे जाऊन अधीक्षकाकडून परवाना घ्यावा लागणार आहे. भूमापक हा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सरासरी आठशे शेतकरी जमिनीच्या मोजणीसाठी अर्ज करतात. त्यातील दीडशेहून अधिक शेतकरी जमीन मोजण्यासाठी स्वतःहून पैसे भरवतात, तसेच पोलीस बंदोबस्तही करतात. भूमी अभिलेख कार्यालयाकडे मनुष्यबळ कमी असल्याने शेतकऱ्यांनी जमिनीची जमिनी मोजण्यासाठी अर्ज करूनही त्यांना दोन ते तीन महिने ही प्रतीक्षा करावी लागते आणि ह्या कालावधीमध्ये दोन शेतकऱ्यांमधील वाद विपोकाला पोहोचतो आणि पोलिसात गुन्हा दाखल होतो. या पार्श्वभूमीवर महसूल व वन विभागाने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. दिलासादायक बाब म्हणजे एकाच कुटुंबातील जमिनीच्या पोटहिश्श्याची मोजणी अवघे दोनशे रुपयात होणार आहे. कुटुंबाच्या नावे असलेल्या सातबारा उतार्यावरील प्रत्येक पोटहिश्श्याच्या मोजणीसाठी केवळ दोनशे रुपये शुल्क हे आकारले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा निर्णय कसा वाटला याबद्दल सविस्तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.